नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर, अमरावतीवरून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला मी पोलीस भरतीचा पेपर जो आहे तो शंभर मार्काचा राहतो, सर्वांना माहीत आहे. पोलीस भरतीत शंभर मार्काला जे काही प्रश्नपत्रिका राहते आणि दीड तास आपल्याला वेळ राहतो, त्यामध्ये कोणते असे विषय आहे का तुम्हाला पोलीस बनण्यासाठी एकदम महत्त्वाचे विषय, तारणहार असे विषय आपल्याला करून ठेवा लागते आणि ते भरून भरून मार्क्स देतात. लक्षात ठेवा, पोलीस भरती बघा, पोलीस भरती म्हटलं की पोलीस भरतीमध्ये जो काही पेपर असतो, पेपर तो राहतो शंभर गुणाला, शंभर गुण, आणि वेळ राहते, वेळ वेळ राहते मित्रांनो नव्वद मिनिट, म्हणजे दीड तास. ठीक आहे. आता याच्यामध्ये पहिला जो विषय आहे तो आहे मराठी व्याकरण, एकदम महत्त्वाचा विषय मराठी व्याकरण. हा राहते तुम्हाला जवळपास मराठी व्याकरण समजा आता विषय घेतो मी बघा. दुसरा राहते गणित, गणित किंवा त्याच्यात बुद्धिमत्ता आलं, ठीक आहे, बुद्धिमत्ता, आणि त्यानंतर गणित बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर आहे तुमचा जी एस. ठीक आहे. आता या जी एस हा जो विषय आहे यामध्ये जी एसमध्ये तुम्हाला खास करून चालू घडामोडी हा तुम्ही लवकर कव्हर करू शकता. चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये मी हे सांगणार आहे का कोणते असे विषय करून ठेवायचे का आपल्याला नव्वद प्लस सहज घेता येईल पेपरामध्ये. आता मला सांगा, ग्राउंड तुम्हाला पन्नास मार्काला राहते, ग्राउंड बघा, ग्राउंड तर तुम्हाला नाही का मित्रांनो ग्राउंड राहते पन्नास गुणासाठी, दीडशे आपले असे, हे शंभर आणि हे पन्नास, दीडशे, दीडशे पैकी तुम्हाला किती घ्यायचे का पोलीस भरतीत आपण पहिल्याच वेळेस लागू शकतो. लक्षात घ्या, कोण किती वर्षापासून करत आहे आणि किती वेळ देत आहे याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे कोण किती वेळेत कसं करत आहे. येते का लक्षामध्ये? आता मला सांगा, तुम्हाला जर मी असा प्लॅन दिला समजा का मला सांगा ग्राउंडमध्ये तुम्ही फक्त ग्राउंड समजा आधी मी मुलींचं सांगतो, मुलींनी जर सव्वीस जरी ग्राउंड घेतलं ना तरी मी सांगतो तुम्ही लागू शकता. आता तुम्ही म्हणाल सर कसं काय ग्राउंड, तर मला सांगा फक्त सव्वीस किंवा अठ्ठावीस मार्क ग्राउंडमध्ये घेतल्यावर तुम्हाला पेपर द्यायला मिळालं पाहिजे. मग पाहिजे तर का चाळीसचाच टार्गेट, पण जर समजा तुम्ही सव्वीस मार्क घेतले आणि जर तुम्हाला पेपर द्यायला भेटलं तर पेपरमध्ये तुमचा एकदम बोनस मार्क बघा, इथं पंचवीस मार्काला मराठी राहते, शक्यतो गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून नाही का पन्नास राहते. आणि आता राहिला हा जी एस, तर जी एसमध्ये मित्रांनो हा पंचवीस, असा तुमचा शंभरचा पॅटर्न राहते. ठीक आहे, शंभर गुणाचा पेपरचा. आता याच्यामध्ये काय आहे विषय, हा जो जी एस आहे या जी एसमध्ये चालू घडामोडी राहते, चालू घडामोडी. आता चालू घडामोडी तुमचे जवळपास नाही का दहा मार्क राहते या पंचवीस पैकी, ठीक आहे. त्याच्यानंतर भूगोल आहे याच्यात, महाराष्ट्र खास करून महाराष्ट्राचा भूगोल. त्याच्यानंतर <clears throat> विज्ञानचे प्रश्न राहते, राज्यशास्त्राचे प्रश्न राहते, <clears throat> त्याच्यानंतर अर्थशास्त्राचे पण प्रश्न राहते, इतिहासावर काही प्रश्न राहते. आता आपण कुठं चुकतो थोडंसं, म्हणजे आता असं नाही म्हणत मी, आपण जर बाकीचे सर्व पेपर जे काही झालेले आहे त्याचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येते आहे पेपरवरून की मराठी व्याकरण जवळपास पंचवीस मार्काला आहेच, काही जिल्ह्यात वीस आहे, चालकला वीस राहते. वीस पंचवीसचा जर हा पॅटर्न गृहीत धरला आणि गणित जर आपण काय केलं पन्नास गृहीत धरलं तर पहिली गोष्ट ही डोक्यात कोरून टाका ना मग, तर तुम्हाला या दोनच विषयाची टोटल पहा ना पंच्याहत्तर होऊन राहिले ना एकूण. तर तुम्हाला कमीत कमी असं करायचं आहे, गणित कुठेही करा जिथं पडते तिथं, पण पन्नास पैकी कमीत कमी छेचाळ तरी आली पाहिजे आपल्याला. आणि तुम्ही मराठी मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगतो, कुठेही करा पण मराठीचे प्रश्न गेले नाही पाहिजे. मराठी व्याकरणचे भरपूर लोक याले हलक्यात घेते. टेस्ट सिरीजला तुम्ही जात असाल ना, कुठे बी देत असाल तर पहा गणित तुमचं छेचाळ असाल पण मराठी जर तेरा आणि सतरा आहे तर तुमचं पन्नास साठच्या वर जात जातच नाही टोटल. तुम्ही इथं जर चोवीस घेतलं ना त्याच दिवशी तुम्हाला कॉन्फिडन्स येऊन जाते तर मराठी आपल्याला पंच्याहत्तर पैकी वा हे जे आहे पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर पैकी तुमचं टोटल पहा तुम्ही जर छेचाळ गणित आणि मराठी चोवीस असाल तर जवळपास याचीच टोटल किती येत आहे, चार आणि सहा दहाशे शून्य हातचाला एक, म्हणजे हे किती आहे सत्तर आले, पंच्याहत्तर पैकी सत्तर. आता राहिला तुमचा जी एस साठी हा पंचवीस प्रश्न जे आहे जी एसचे, याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी दहा प्रश्न राहते, आठ नऊ दहा प्रश्न, आणि हे चालू घडामोडी ते बी ठरलेले प्रश्न असतील. पोलीस महासंचालक कोण, राष्ट्रपती कोण, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, त्याचबरोबर आणखी परराष्ट्र मंत्री मंत्री आहे, सव्वीस जानेवारीला कोण आला आहे त्याच्यावर प्रश्न, सुवर्णपदक कोण पटकवलं, येते का लक्षामध्ये. तर असे जे काही हे प्रश्न ठरलेले आहे असे हे पन्नास ते शंभर प्रश्न तुम्ही काढून ठेवायचे आहे आणि त्याच्यातले तुम्हाला येते म्हणजे येतेच. म्हणजे तुम्ही इथं दहा जरी चा या पंचवीस पैकी हा जो पंचवीसचा पॅटर्न आहे या पंचवीस पैकी तुम्ही चालू घडामोडी जरी विचार केला ना, चालू घडामोडी हे या सत्तरमध्ये दहा जरी गृहीत धरले ना तरी तुमचं ऐंशी होऊन गेलं. आता मुलींना जर हे ऐंशी टोटल झाली तर हे सव्वीस समजा ग्राउंड आहे आणि ऐंशी पेपर आहे तरी तुमची टोटल किती येऊन राहिली एकशे सहा. आपण भूगोलचे अजून की गृहीतच नाही धरले. भूगोलमध्ये तुम्ही आता बघा, भूगोल तर पूर्ण आपल्याला करावंच लागते आहे, पण आधी जे महत्त्वाचं आहे पेपरच्या दृष्टीनं भूगोलमध्ये तुम्ही आधी काय करा, अष्टविनायक आहे, गरम पाण्याचे झरे आहे, अभयारण्य आहे, घाटवर प्रश्न येतात, ऐकणे बरोबर. त्याचबरोबर या भूगोलमध्ये तुम्हाला जे काही तालुक्याची संख्या आहे ते येते आहे, कोणत्या आपल्या कोणत्या राज्याला महाराष्ट्राचे किती जिल्हे लागून आहे त्यावर प्रश्न येते आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणतं खनिज आढळते त्यावर प्रश्न येते, मोठ म्हणजे शिखरवर येते आहे, नदी उपनद्यावर येते आहे, हे आधी करून ठेवायचे आहे. म्हणजे असे तुम्ही इथं चार जरी मिळवले तर हे इथं आणखी प्लस होईल चार आणि एकशे दहा ओपनमधून लागू शकता तुम्ही एका जागी मुलीं मुलींसाठी. राहिला विषय मुलांचा, आता मुलांचा जर ग्राउंड साहजिक आहे, तुम्हाला ग्राउंड तीस बत्तीस चौतीस बी असेल पण पेपर देता आले पाहिजे, मुलींना सव्वीस घेऊन पेपर देता आला पाहिजे, म्हणजे पेपरला एकाच दहा राहते ना, मग तुम्ही अठ्ठावीस तीस जरी असेल तर घाबरायचं काम नाही. तुम्ही जर तीस बत्तीस ग्राउंड घेतलं मुलींनी तर तुम्ही इथं हा पॅटर्न डोक्यात टाका. आणि एखादा जिल्हा अपवाद राहू शकते जिथं जी एस जास्त विचारले गणित कमी, पण पहिले तुमचा फुल कॉन्फिडन्स येण्यासाठी हे दोन विषय तुम्ही एवढं जीव तोडून करा त्या गणितला, खूप खूप सराव करायचा त्याला घरी. मी तर म्हणतो दोन तास गणित आणि एक तास बुद्धिमत्ता, रोजचे तीन तास दिलेच पाहिजे त्याला, आणि एक तास मराठी, चार तास याच्यासाठी या दोन विषयासाठी पंच्याहत्तर मार्काची तयारी करण्यासाठी द्या. कारण या पंचवीस पन्नास पंच्याहत्तर पैकी तुम्हाला इथे किती सत्तर जरी मिळाले रापकन तुमचं नाही का स्वतःलाच कॉन्फिडन्स वाढन आणि लागण्याचे चान्सेस वाढू शकतात. यामध्ये विज्ञानवर प्रश्न असते, आरोग्य विभागावर जास्त राहते, म्हणजे मानवी मेंदूचं वजन, तापमान आहे, अंतर्वक्र भिंग बहिर्वक्र भिंगावर राहते, मानवी हाड आहे बरोबर, व किंवा त्याचबरोबर आणखी आपल्याला ती मॅग्नेशियम म्हणजे एम जी म्हणजे संज्ञा वगैरे आहे, कोणी कोणाचा शोध लावला आहे यावर प्रश्न राहते. हे आधी जास्त लिहूनच टाका, अशी दोन तीन प्रश्नपत्रिका स्वतः तयार करा, असे प्रश्न लिहू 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 लिहू. बाकीचं तर मग करायचंच आहे, पण याले जास्त पहिले एकदम मोस्ट I am P सारखे हे क्वेश्चन लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर राज्यशास्त्रावर आता निवडणूक असल्यामुळं निवडणुकीशी संबंधित प्रश्न येईल, पंचायत राज खास करून याच्यामध्ये पंचायत राज आहे ना त्याच्यावर भर द्या. त्यानंतर अर्थशास्त्रावर नाही का एकोणीस दोन हजार अकराची जे काही जनगणना आहे, लिंग उत्तर दर आहे, लोकसंख्येचे जिल्हे आहे की नाही बरोबर, कोणती घन लोकसंख्येचं घनता कुठं आहे, लिंगोत्तर आहे, याशी संबंधित प्रश्न येईल. एखादा इतिहासाशी संबंधित येईल, म्हणजे चळवळीवर प्रश्न राहते, समाजसुधारकावर प्रश्न राहते, शिवाजी महाराजांवर प्रश्न येईल, चालू घडामोडीमध्ये ज्वलंत प्रश्न आहे, सिंधुताई सपकाळ याच्यावर एखादा प्रश्न येईल, महासंचालक कोण, पोलीस महासंचालक, पहिली महिला पोलीस महासंचालक महिलामधून महाराष्ट्रासाठी तर रश्मी शुक्ला आहे मॅडम. आता किरण बेदी घोडचाल इथं पैसा महाराष्ट्रामधून म्हणत आहे. राष्ट्रपती महिलामधून दुसरी द्रौपदी मुर्मू, पहिल्या प्रतिभाताई पाटील आहे. मग त्यांचे व्यक्तीनुसार क्रम, पदानुसार क्रम महिलामधून येते एका लक्षामध्ये, हे प्रश्न करून ठेवा तुम्ही. राज्यपाल, त्याची नियुक्ती, त्याचबरोबर चंद्रयानवर एखादा प्रश्न येईल. <coughs> चंद्रयान <coughs> दक्षिण ध्रुवावर उतरला आहे, ज्या ठिकाणी उतरला त्याला शिवशक्ती पॉईंट दिलेला आहे नाव. त्याच वेळेस मोदीजी कुठं होते पंतप्रधान आदरणीय, तर ते दक्षिण आफ्रिकेला होते. मग तिथं कोणती संमेलन होती, किती देश होते, पाच होते, सहा वाढले, अकरा झाले. भूगोलशी संबंधित आहे, केंद्रशासित प्रदेशाची संख्या वाढली, सात होती तर लडाख आणि जम्मू काश्मीर आहे, मग लडाखची राजधानी लेह आहे. हे प्रश्न करा. मग सात आणि दोन नऊ झाले, पण परत दमन दीव नगर हवेली एक केलं, मग आता आठच राहिले, अठ्ठावीस घटक राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, लडाखची उपराजधानी सॉरी लडाखची राजधानी काय मग आता लेह. हे लक्षात ठेवा. तर असे हे प्रश्न तुम्ही करून ठेवा. राहिला विषय मी असं म्हणतो आहे, मला सांगा मग आपण हे दोन विषय पहिले करून ठेवायचे, याला इन्व्हेस्ट वेळ आणि पैसा गेला चालते तुमचं, कुठेही लावा, कारण तुम्ही हे विचार नाही करत एक जरी फॉर्म भरला पण मुंबईला एका वर्षात येणं जाण्यातच तर पाच हजार जाते, बाकीचे जिल्ह्याचे आहे. तुमचं राहायचं खायचं जरी विचार केला तर तुम्ही एक वर्ष एक मग एक वेळा मागं राहायला करूनच जाते. बघा आपण जर पाच वर्ष जरी म्हटलं ना स्पर्धा परीक्षा, तरी पाच वर्षाचे साठ महिने जातील मित्रांनो, हे विसरू नका. कारण या साठ महिन्यामध्ये तुमचं राहायचं जरी म्हटलं तरी हजार रुपये पर कॅन्डिडेट राहते आणि दोन हजार रुपये खायचे, तीन हजार रुपये जरी असं तुम्ही राहणं खाणं गृहीत धरलं तरी साठ महिन्याचे सैंत्रिक अठरा एक लाख ऐंशी हजार रुपये तुमच्या आई वडिलांनी तुमच्यावर पाच वर्षात दाव लावलेला आहे फक्त राहायचं खायचं, ते कशी बी असो. म्हणून आपल्या मित्रमंडळीला पण जपा. एक लाख ऐंशी हजार पाच वर्षाचाच आहे, याच्यात तुमचं मोबाईलचं <laughs> वेगळंच आहे दोनशे एकोणचाळीस. मग तुम्ही नियोजन करायला पाहिजे, हे मिळवायचं असेल तर नियोजन करायला पाहिजे, ग्राउंडसाठी नियोजन करायला पाहिजे. येते एक लक्षामध्ये. हे एक लाख ऐंशी फक्त मी पाचच वर्षाचे सांगत आहे, तीनच हजार ना, काही ठिकाणी जास्त असेल, लॅबचा खर्च वेगळा असेल, वरचा खर्च वेगळाच असेल. काही लोक जसं एखादा व्यक्ती तर व्यसन असेल की कोणत्याही गोष्टीत म्हटलं तरी त्या रोजचा शंभर रुपये त्याचा खर्च राहते, दहा दिवसाचेच तर हजार होऊन जाते, तीन महिने तीन तीस दिवसाचे तीन हजार. म्हणजे एखादा खरा फरा खात असेल ना तर त्याचा खऱ्याचाच खर्च एका दिवसाचा म्हणजे उठल्यावर वीस, मग ब्रश केल्यावर, मग जेवण झाल्यावर, मग दुपारी, मग झोपताना संध्याकाळी शंभर, हा तीन हजार रुपये खाऊन थुकल्यापेक्षा थुकल्यावर सोकल्यासारखं लाईफ होऊन जाते. तर हे लक्षात ठेवा, तुमच्या मागं घरचे किती बेजार होऊन जाईल फालतू पैशाने. म्हणजे हा तीन हजार एक्स्ट्रा, इथे एक लाख ऐंशी हे राहायचे खायचे आहे, तेवढंच खाऊन थुकण्याचे झाले एखाद्याचे, तर मग विचार करा. किंवा हे खर्याचे नसेल तर इतरत्र खर्च असेल समजा, बाकीच्या गोष्टी चहा आहे, बाकी राहते राहते समजा खर्च, तर हे असे एका मुलाचे त्याचा वरचा खर्च आणि ट्युशनचा खर्च पकडलाच नाही याच्यात. राहायचा आणि खायचा खर्च जरी म्हटलं तरी तो तीन लाख साठ हजार, साडेतीन लाख, जवळपास तीन लाख साठ हजारामध्ये जातो पाच वर्षात.
आणि आपण आपल्या आई वडिलाला कमी कशाला समजायचं? डाव लागून राहिले तुमच्यावर. दोघं भाऊ असाल तर सात लाख वीस हजार होते, एकाचे तीन लाख साठ. वरचा खर्च ट्युशन पकडलं तर तुम्ही एक एक भाऊ नऊ नऊ दहा दहा बारा बारा लाखात आहे म्हटलं पाच पाच सहा सहा वर्षात, आणि दहा वर्षापासून चालू असेल तर अठरा वीस लाखात आहे. म्हणजे म्हणून ह्या गोष्टी हलक्यात नाही घ्या लागत, कोणाला हसू नाही करायचं नाही, समजून घ्या पहिले. म्हणून लॅबमध्ये गेल्यावर मला सांगा तुमच्याकडे चोवीस तास आहे, तुम्ही नियोजन करायला पाहिजे. मग हे जे चोवीस तास आहे आपले, येते का लक्षामध्ये? चोवीस तासच तयार बा आपल्याकडे. मग चोवीस तासामध्ये तुम्ही हे प्लॅनिंग करा. मी याच्यावर आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे, कोणत्या विषयाचे व्यवस्थित तेही सांगणार आहे, कोणते प्रश्न आधी, असे तुम्हाला मी तीनशे तीनशे चारशे प्रश्नावर डिस्कस करेल, म्हणजे जेणेकरून फायदा नक्की होईल. कारण यावर्षी सतरा हजार प्लस आहे, तर नक्कीच तुमचं तुम्ही नाही तर कोण लागणार आहे, करणारे भरपूर आहे, पण कोण कसं करत आहे हे मॅटर करत. चोवीस तासामध्ये तुम्ही मराठीला असा उडवा, कारण पंचवीस मार्काची तयारी तुम्ही मराठी व्याकरणमधून करा, परफेक्ट विषय झाला पाहिजे हा, कसा बी कोणताही प्रश्न, कारण मराठी व्याकरणला पोलीस भरतीसाठी एवढं डीप पॉईंट पॉईंटमधले उपघटक माहीत पाहिजे, कारण की प्रत्येक जिल्ह्यात मराठी व्याकरणचे क्वेश्चन वेगळे वेगळे राहते, प्रत्येक घटकवर विचारलेलं असते, हे निश्चित नसते आपण कोणत्या घटकाला जास्त व्हॅल्यू देणार. बघा पंचवीसमध्ये तुम्ही याला एकच तास द्या ना, मग चारपैकी हे चोवीस तास आहे, तुम्ही चार तास काढले, मग हे चार तासापैकी एक तास याला द्या, दोन तास गणितला द्या, गणित एक तास बुद्धिमत्ताला द्या, असे हे तुमचे चार तास झाले. चार तास म्हणजे चोवीस तास मायनस चार तास किती उरल, वीस तास. या वीस तासामध्ये तुमचं ग्राउंडवर जाणं येणं आपण जर असा विचार केला, समजा वीस तासापैकी तुम्ही सहा तास जरी वीस पैकी सहा मायनस करत आहे मी, सहा तास क्लासचे जरी मायनस केले तरी तुमच्याकडे सहाच तास, तरी तुमच्याकडे इथं आता किती उरले चौदा. या चौदा तासामध्ये मग तुम्ही चौदा तासामध्ये भाऊ चौदा तासामध्ये दोन तास सकाळी देत आहे ग्राउंडला आणि दोन तास संध्याकाळी देत आहे, तर किती झाले तुमचे हे चार मायनस झाले दहाच तास राहिले. आता या दहा तासामध्ये तुम्ही सहा तास तर झोपाल, सहा झोपल्यावर किती उरून राहिले चारच तास. आता या चार तासामध्ये मी फक्त गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीत दिलाय, जी एस सोडलेला आहे, त्या जी एसले तुम्ही याच्यातून दोन तास द्या, दोन तास राहिले फक्त दोनच तास शिल्लक. या दोन तासामध्ये तुम्हाला ट्युशनला जे सहा तास घेतलंय मी, येण्या जाण्यात, थोडासा फ्रेश होण्यात, बाकीच्या गोष्टी, मग ह्याच्यामध्ये हे दोन मायनस खतम. पहा बरं क्लासला सहा तास, आणि तुम्ही दिवसभर पोलीस भरती आल्यावर क्लासेस करत बसाल आठ ते दहा, बारा ते तीन, समजून राहिलं का? किंवा एकदम यूट्यूबला जुळून बसलेले राहील, तर मग तुमच्याकडे इथे वेळ आहे का पहा ना. मग तिथं आपण चुकलो नाही पाहिजे ॲड आल्यावर, की काहींचं झालं असेल बॅचमध्ये एक वेळा व्यवस्थित शिकवलं गेलं असेल त्याला घरी तीन सोडून पाच वेळा सराव करा. दहा पुस्तक वाचल्यापेक्षा एका पुस्तकाला दहा वेळा वाचतो ना आपण, मग एकाच क्लासमध्ये विश्वास ठेवा तुमच्या मास्तरवर आणि त्याला वेळ द्या, घरी सराव करा, रिझल्ट राहील तुमचा.
पण तुम्ही धांदल उडून जाईल तिथं. जम्बो वेगळी, यूट्यूबवर वेगळं, ऑनलाईन वेगळं, कुठेही करा, ऑफलाईनला थोडंसं जास्त व्हॅल्यू द्या. कारण की आहे कारण तुम्ही एखादा कोर्स जरी घेताना, माझे पण कोर्स आहे ऑनलाईनचे, पण त्याच्यात कोणाचे कोर्स घ्या तुम्ही, दीडशे तर व्हिडिओ राहते, शंभर तर राहते, म्हणजे शंभर तास म्हणजे शंभर दिवस ना, एका दिवशी तो ऑफलाईन बॅच एकच तास राहते ना. मग तुमचे दीडशे व्हिडिओ असन तर सरळ सरळ किती तास चालले, दीडशे तास. आणि त्याला थांबून थांबून लिहाल तर तीनशे तास जाईल. दीडशे तास म्हणजे दीडशे दिवस, त्याच्यात मग सुट्टी नाही काही नाही. ऑफलाईनला तरी सुट्ट्या गिट्टी राहील तुम्हाला, तुमच्या हावभावानुसार तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर शक्यतो ऑफलाईनला थोडं जास्त महत्त्व द्या. आणि याच्यात तुम्ही जर मोबाईल घुसवलं त्याच्यात शिकायला भेटते, पण तुम्ही पहा मग कुठंतरी कॉम्प्रोमाइज होते तुमचं. फक्त मी काय केलं, चार तास गणित, बुद्धिमत्ता, मराठी या तीन विषयाला दिलं, पंच्याहत्तर मार्काची तयारी द्या तुम्ही चार तास तर द्यायला पाहिजे. आणि राहिलेलं मग जे आहे काही काही जिल्ह्यात जास्त राहते जी एस, असं नाही म्हणायचं मला की हे, पण याच्याशिवाय तुमचं हे येते ना, असं नाही आहे ना. मराठी होऊ शकते, मराठीचे वीस एक प्रश्न येईल किंवा अठरा येईल, पण करून तर ठेवा लागेल, एक तास तर देऊ शकता ना तुम्ही त्या विषयाला, एकही तास नाही द्याल काय, दोन तास गणितला द्या, कारण गणितवर वेळ आपल्याला वेळ, गणित किती मार्काला पण तुम्हाला वेळ वाचवता आला पाहिजे. दीड तासात पेपर पूर्णपणे सोडवता आला पाहिजे. घरी येऊन त्याला पाच तास लावून पूर्ण छाननी घेता मग त्याला काय अर्थ नाही राहत. पहिले पेपरात वेळ पुरला पाहिजे, त्याच्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आणि याच्यामध्ये ज्याच्या डोक्यात मग लॅबमध्ये बसला असाल तर मग लॅबमध्ये बसल्यावर लॅबमध्ये अभ्यासच झाला पाहिजे, नाही तर मोबाईल बाजूले आणि काय सांगू राणी मला मोबाईल सुटेना, तू नजरेसमोर असल्यावर माये नजर हटेना, फिटला मग कोमात आहे. मग आपल्याला मैत्रीण आहे, मित्र आहे, ह्यांना पण जपायचं आहे, पण प्लॅनिंग करून बरोबर तुमचा अभ्यासाच्या व्यतिरिक्त वेळ द्यायला पाहिजे तुमच्याकडे असेल तर. बंधन नाही सांगत आहे, आपल्या डोक्यात हेच राहिलं पाहिजे. आपल्या आईवडील आपल्याला जर तीन तीन चार चार सहा सहा दहा दहा लाख रुपये दाव लावते, येते का लक्षामध्ये? तुम्ही नि असं महिन्याचा खर्च एका साईडला लिहायचा आणि एका ठे बाजूला आणि एका त्याच्यात बाजूला एका कागदावर नियोजन ठेवायचं आहे. तर आपल्या डोक्यात हे आलंच पाहिजे. माझ्या पप्पानं पुस्तक आणलं गणित आणि मराठीचं, नोत स्वत नोत जे सर्व मला आणून दिलं. ह्या गोष्टी तुमच्या डोक्यात पाहिजे आणि ग्राउंडवर असल्यावर असं समोर दिसली पाहिजे आपली परिस्थिती आपल्याला, कारण आपल्याला कोणाचीच मार्गदर्शनापेक्षा स्वतःचाच मार्गदर्शन, आपली स्वतःचीच परिस्थिती नजरेसमोर ठेवायची. नक्कीच तुम्हाला या सतरा हजार पाचशेमध्ये प्लसमध्ये एक तुमची नोकरी आहे म्हणजे आहे. ज्या दिवशी तुम्हाला हे माहीत होऊन जाते मुलांना का माझा ग्राउंड का पोराचा ग्राउंड, एखाद्या मुलाचा ग्राउंड ज्या दिवशी त्याला माहीत असते ग्राउंडचे का चाळीस किंवा त्याचे अडोतीस, बघा चाळीस ग्राउंड आहे, तर मला सांगा तुम्ही मराठीचे जर पंचवीसपैकी चोवीस घेतले, गणितमध्ये जर तुम्ही चौवेचाळीस घेतले आणि चालू घडामोडीचे दहा घेतले, सहा आठ मार्क तुम्ही जर याचे घेतले भूगोलचे, पहा बरं तुमचं चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळाशे सहा, हातचाला एक तीन, दोन आणि एक तीन, तीन आणि हे चार सात आणि एक आठ, म्हणजे किती होते बघा आहे बरोबर. बघा बघा जर तुम्हाला हे जे शंभर मार्काचा पेपर आहे पेपर याच्यामध्ये तुम्हाला मराठीचे पंचवीस पैकी किती आले चोवीस, गणितचे पन्नास, जर गणित बुद्धिमत्ता मिळवलं याच्यापैकी तुम्हाला जर आले चौवेचाळीस आणि चालू घडामोडी हे जे पंचवीस राहिलेले आहे याच्यामध्ये चालू घडामोडीचे दहा प्रश्न, आठ प्रश्न समजा बाकीचे विषय हे भूगोल गिगोल बाकीचे विषय जर आले तर कधी कधी असे राहते थोडं हे कमी राहते, जी एस चालू घडामोडीला अनुसरून भूगोल राहते, त्या त्या जिल्ह्याचे तुम्ही ज्या जिल्ह्यात भरतात त्या जिल्ह्याशी संबंधित प्रश्न पण राहते. तर याच्यामध्ये बघा मग चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळाशे सहा, हातचाला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार चार आठ, शहाऐंशी, शहाऐंशी प्लस तुमचं जर चाळीस ग्राउंड असेल तर तुम्हाला काय आहे इथं एकशे सव्वीस, एकशे सव्वीस टोटल होते तुमची. मग तुम्हाला हे कळून जाते का आपल्याला कुठं प्लस करायचं आहे, ग्राउंडमध्ये करायचं आहे. बाकीचे विषय आहे, मी बाकीचे विषय नाही धरले, ज्यात विज्ञान असेल, इतिहास असेल, हे एक दोन प्रश्न कमी जास्त यामध्ये होऊ शकते, पण तुम्हाला एकशे तीस प्लस टोटल बनवायचे आहे मुलांना. मुलींनी नाही का फक्त तुम्हाला ग्राउंड तुम्ही शक्यतो चाळीस प्लस करायचा प्रयत्न करा. मुलींना जर असं काहींचं ग्राउंड होऊनच नाही राहिलं, खचाचं काम नाही, तुम्ही तीस जरी घेतलं, अठ्ठावीस जरी घेतले, पण मी तीस अठ्ठावीस हे काऊन सांगत आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की ज्याचा अठ्ठावीस आहे त्यांनी सोडून द्यावं, पेपरमध्ये बसता आलं पाहिजे. मग पेपरमध्ये बसण्यासाठी तुम्ही इथं का चाळीस प्लसचाच टार्गेट करा. मुलांना चाळीस बेचाळीस लागन, म्हणजे चौतीस जरी असेल पण पेपर तुमची नव्वदची वर सहज जाते. कारण मला सांगा पंचवीस पंच्याहत्तर पैकी तुम्ही इथं किम किती आहे, मग इथं वाढवा लागेल तुम्हाला, किंवा हे पन्नास आहे तर मला इथं छेचाळ अठ्ठेचाळ तरी आलेच पाहिजे, चालू घडामोडीचे दहा आलेच पाहिजे, आणि आठ प्रश्न भूगोलशी संबंधित राहील, विज्ञान इतिहासशी संबंधित राहील दोन चार प्रश्न, इथं चार मार्क वाढले पाहिजे. असं तुम्ही प्लॅन करा. मी हे अंदाज देऊ राहिलो आहे फक्त, असं होऊ शकते, होऊ शकते कधी कधी जी एसचे प्रश्न चाळीस येऊन जाते, व्याकरण दहा बारा किंवा पंधराच येऊन जाते, ही नंतरची गोष्ट आहे. पण पहिले तर तुम्हाला त्या पॅटर्नला तयार व्हावं लागेल, नियोजन करावं लागेल, हलक्यात नाही घ्यावं लागेल. तर याच्याशी संबंधित मी हा फक्त आता गणित आणि मराठीशी संबंधित तुम्हाला इथं या आजच्या सेशनमध्ये जास्त व्हॅल्यू दिली आहे. पुढच्या सेशनला मी आणखी एक सेशन घेऊन येईल. एक पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जर जी एसचे जर चाळीस पंचावन्न प्रश्न जी एसचेच विचारले आणि मग बाकीचे विषय जर कमी विचारले त्यावर काय करायचं, किती ग्राउंड लागेल, कोणता इव्हेंट जास्त चांगल्या प्रकारे, तुम्हाला तीनपैकी दोन इव्हेंट आउट ऑफच करायचे. ग्राउंडमध्ये दोन तीनपैकी दोन दोन इव्हेंट तुम्ही कोणते बी आउट ऑफ सारखं करून ठेवा. जसं की गोला आउट ऑफ होते आहे, सोळाशे आहे, मुली असेल तर आठशे आहे फुटाप, तर तुम्हाला ते करावं लागेल. त्याच्यासाठी आतापासून जिद्दीनं करा ते. येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं नक्कीच एक नाव राहील निवड यादीमध्ये. इथंच थांबतो मी. याच्यामध्ये काही जे काही गोष्टी आहे त्या तुम्हाला काही याच्यामध्ये काही जर असं सुचवण्यासारखं वाटत असेल तर नक्की सुचवा. Thank you.